सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता ऊन कमी झालंय, सावली आली आहे सगळीकडे. या झाडाला खूप छान फुलं आली आहेत, अशी थोडीशी जांभळी पांढरी, छान एकदम. आज मम्मीचं सारवायचं काम चाललंय. आजी पुण्याला गेल्यामुळे हे सगळं काम आता मम्मीकडे आलेलं आहे. मम्मी कधी सारवत नाही, पण आता आजी नसल्यामुळे तिला सारवावं लागतं. तिने पहिल्यांदाच सारवलं आहे. आणि गणेशनी आज असा पडदा केला आहे, तर म्हणतंय खूप उघडं दिसतं असं, म्हणून त्यांनी हे असं केलं आहे. काहीतरी करत असतो तो. शेळ्यांना आत्ताच वैरण टाकली आहे मम्मीने मी. आणि आता ही छोटी छोटी ह्याची पिल्लं खूप मोठी झाली आहेत, कोंबड्यांची पिल्लं इकडे तिकडे फिरत असतात. आणि हा बोकडा एवढा मोठा आहे तरी पण कॅरेटवर उभं आहे. आता मस्त खातायत सगळेजण. आणि या मनी म्यावला ना सारखं असं करावंसं वाटतं, त्याला वाटतं सगळ्यांनी त्याची अशी मया करावी म्हणून सारखं जवळ येत असतं आणि पूर्ण वेळ ओरडत राहत असतं. हे बघा, त्याला जेवायचं नसलं तरी तो ओरडतं. आता मी ह्याला फवारा मारणार आहे खरबुजाला. थोडीशी पानं अशी जळून चालली आहेत, दाखवते तुम्हाला. पानं अशी जळून चालली आहेत, म्हणून आता आम्ही त्याला एक फवारा मारणार आहे. टॅमॅटोची रोपं चांगली आली आहेत, त्याच्यावरती गेली आहेत. छान.
सगळं सारून झालं माझं. आणि आमच्या गणेश शिकाला बघा काय, तर तिथे पडदा छान असा लावून टाकला, एकदम भारी व्यवस्थित, कुठं चुनी नाही काय नाही, इतकं छान त्यांनी तो पडदा लावला आहे. सारल्यानंतर केवढं छान दिसतंय बघा. कधी आत्यानी जाताना सारवलेलं होतं आमच्या यात्रेच्या वेळेस. आत्ता इकडचं सारवलं होतं मी आधी. यांच्या झोपा झाल्यात, चूल पेटवली आता चहासाठी. 6 वाजत आलेत. इकडं पण साडा टाकला थोडा. तन्वी चिरतीये, ज्या निबर काकड्या आहेत ना ते शेळ्यांसाठी चिरतीये. आणि कोंबड्यांची पिल्लं बघा बाहेर आली आहेत. तिथं तिनं काकडीचं टाकले तर छोटी छोटी पिल्लं बाहेर आली. चल तुम्हाला दाखवते. ह्याला खाल्ली का चपाती? नको वाटतंय भाकरी खायला. हे बघा त्याच्या नावच्या भाकरी आता वाळत ठेवल्या, तर शेळ्यांना टाकून द्यायच्या. चला आता छान अशी चूल पेटवून चहा बनवते. दिवसभर काम चालू आहे. ए माऊ, हे बघा आमच्या माऊचा आळस बघा. तर पिल्लं, ते पिल्लू बघा कसं बाहेर निघतंय. बघ ते बघ तारात अडकायचं. ह्यांना बुसकट अजून म्हटलं तर ह्याचा पाला, भुईमुगाचा पाला सगळं टाकलं. ही पिल्लं बघा, मामांनी कडवळ आणले तिकडून गाईंना. गाई पण आणायच्यात अजून, गाई तिकडेच आहेत. फवारा मारायचा आहे आम्हाला, येतील आता हे औषध घेऊन. मग घेतो फवारा मारून. हे बघा कसे आता आत चाललेत. त्यांना सगळ्याला ते काकडी चिरलेले टाकून द्यायचे, गव्हाणी साफ करावे लागतील मला. तिकडे मामा काळ्या मामांनाच म्हणतोय, काय करायचं. आमच्या काळ्याचं उलटं असतं. एवढी काकडी तिने चिरली आहे. खातात शेळ्या लागा ना, लागले ओरडायला मामांना बघून. तर चला आवडतो पटपट. व्हिडिओ कसा वाटला, गावाकडचं संध्याकाळचं वातावरण कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. ए अरे मामा आलेत, वेड आहे का? चला भेटूया छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.
आत्ता गणेश 5 वाजता गावात गेलता गवारीच्या शेंग घेऊन. त्याला आम्ही गवारीची शेंग आणि काकडी घेऊन गेलता. त्याला आम्ही पावशेर पावशेरचे असे पॅक करून दिलत्या पिशवींमध्ये. सगळ्या ह्याच्यामध्ये पावशेर पावशेर आहे. त्याला सांगितलेलं 10 रुपये पावशेर म्हणून विक. तो आत्ता आलाय, 9 पिशव्या बांधून दिलत्या, त्यातल्या 7 पिशव्या परत आल्या आहेत. तर लोक खूप तक्रार करतात गावाकडची, म्हणजे त्यांना कमी पैशात तर हवंच असतं, वरून त्यांना जाड नको असतात, छोट्या नको असतात, अशा बऱ्याच काही त्यांच्या अडचणी असतात. तर आता परत आम्ही ओतून ठेवतोय. बघा केवढी छान गवार आहे, तरी पण लोक त्यांचं हे करतात आणि घेत नाहीत. तर तुम्ही सांगा, जर तुम्हाला एवढं असं कोणी पॅक करून कमी किमतीत देत असाल तर तुम्ही घेसाल की नाही. तर हे सगळे मी आता ओल्या कापडावरती काय म्हणतात ह्याला, ओल्या पोत्यावरती ओतलंय आणि झाकून ठेवायचं असं. आता उद्या वैरागला वगैरे आजोबा घेऊन जातील, काय करणार. तर मम्मी पप्पांचा आणि आजोबांचं चाललंय फवारा मारायचं काम, त्यांचं चाललंय फवारा.
तशी रात्र संध्याकाळच होत आली आहे, पण फवारा चाललाय. गणेशने गावातून येताना कॉर्नफ्लॉवर परत टमॅटो सॉस आणि शेजवान चटणी आणली आहे. मी त्याला सांगितलेलं, म्हणजे म्हटलेलं असं असं घेऊन ये, तो बरोबर सगळं घेऊन आला आहे. तर ह्यालापासून मला नूडल्स बनवायचे आहेत. नूडल्ससाठी कॉर्नफ्लॉवर नाही लागत, हे दोनच गोष्टी लागतात. पण आपल्याला मंचुरियन बनवायचं आहे, उद्या बनवेल मी. मंचुरियनसाठी लागणार आहे म्हणून कॉर्नफ्लॉवर मेन आहे. गणेश घेऊन आला आहे सगळं येताना. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.